नागपंचमीचा सण, नागपंचमीचा सण, बाई आनंदल माझं मन, आनंदल माझं मन. आधी जाऊ वारुळाला ग, मग झोका खेळूया. आधी जाऊ वारुळाला ग, मग झोका खेळूया. दाग दागिने शिनगार केला, दा
असं माझ्याकडे बघून म्हणा, याच्याकडे फोनकडे बघून.
दाग दागिने शिनगार केला, दाग दागिने शिनगार केला. सनबाई वर्षाचा ग आला, सनबाई वर्षाचा ग आला. आधी जाऊ वारुळाला ग, मग झोका खेळूया. आधी जाऊ वारुळाला ग, मग झोका खेळूया. वारुळाची पूजा कशी ग, वारुळाची पूजा कशी, नागपंचमीच्या दिवशी ग, मग झोका खेळूया. नागपंचमीच्या दिवशी ग, मग झोका खेळूया. हळदी कुंकू वाहू आज ग, हळदी कुंकू वाहू आज, दर्शन देते न नागराज ग, मग झोका खेळूया. न दर्शन देते न नागराज ग, मग झोका खेळूया. गुळल ह्या वाहू आज ग, गुळल ह्या वाहू आज, अन दर्शन देते न नागराज ग, मग झोका खेळूया. न दर्शन देते न नागराज ग, मग झोका खेळूया. पूजा करू उज्या हाती ग, पूजा करू उज्या हाती, नागा संग पद्मिन होती ग, झोका खेळूया. न नागा संग पद्मिन होती ग, मग झोका खेळूया. ऐका पद्मिनीची वाणी, ऐका पद्मिनीची वाणी, वारुळाची करा पूजा ग, वारुळाची करा पूजा, जन्मो जन्मी सवासनी ग, मग झोका खेळूया. जन्मो जन्मी सवासनी ग, मग झोका खेळूया. यायचे वारुळात घर ग, यायचे वारुळात घर, नाग पद्मिन सत्वर ग, झोका खेळूया. नाग पद्मिन सत्वर ग, झोका खेळूया. नागपंचमीचा सण, नागपंचमीचा सण, आनंदल माझं मन, आनंदल माझं मन. आधी जाऊ वारुळाला ग, मग झोका खेळूया. आधी जाऊ वारुळाला ग, मग झोका खेळूया. आधी जाऊ वारुळाला ग, मग झोका खेळूया.